ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त कोपरगावमध्ये भव्य दिव्य रामकथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा अजून 8 दिवस चालणार असून आज या सोहळ्याचा दुसरा दिवस आहे. व्यासपीठावरील भव्य सजावट, रामायणातील प्रसंगांचे चित्रण करणारे पोस्टर्स, अयोध्येतील हुबेहूब प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिकृतींनी व्यासपीठ सजवले गेले आहे. रामकथा सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. पूजन झाल्यानंतर श्री प्रभू रामचंद्रांची आरती करण्यासाठी इथे आजूबाजूच्या गावातील 25 ते 30 जोडप्यांना आमंत्रित केलेले आहे. त्यांच्याच आरतीच्या थाळीची सजावट करण्याचं काम इथं चालू आहे. हा सोहळा अजून 8 दिवस चालणार असून काल सनई चौघडांच्या मंगलनादात, पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि फुलांच्या मुक्त उधळणीत या सोहळ्याचा शुभारंभ झाला. चकलंबा कल्याण स्वामी महिला वारकरी शिक्षण संस्थांच्या काही मुलींना इथे चालणाऱ्या रामकथा सोहळ्याच्या 8 दिवसासाठी हरिपाठासाठी बोलावण्यात आलेलं आहे. आजच्या कथेमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मसोहळा दाखवला जाणार आहे. त्यामुळे इथे पाळण्याची सजावट आणि फुलांची तयारी चालू आहे. त्याला सुरुवात झाल्यानंतर या मुलींनी टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग म्हणत सोहळ्याला भक्तिमय रंग दिला.
आरतीची तयारी आणि थाळी सजावटही झालेली आहे. सोहळ्याला सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू लोक यायलाही सुरुवात झालेली आहे.
हरिमुखे मना, हरिमुखे मना.
या कार्यक्रमामध्ये माझ्या मुलाने गुलाल आणि बुक्का खूप आवडीने लावून घेतले.
फुले सांगितले नाम.
ठीक.
हॅलो.
सन्माननीय श्री विपिनदादा कोल्हे साहेब व सन्माननीय श्री सुमितदादा कोल्हे साहेब यांना विनंती असेल, आपण मंचावरती येतात. त्यांचे विश्वस्त सुमितदादा कोल्हे साहेब यांना विनंती आहे, आपण मंचावरती येतात. ज्या स्वराज्य वेदीवरील राज्य सिंहासनासमोर सहस्रावधी मुद्रा धरले, लक्ष लक्ष मनगट एक झाली, कोट्यवधी माना अभिमानाने उंचवल्या आणि आदराने लवल्या सुद्धा, अशा राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती.
प्रभू श्री रामचंद्रांच्या जीवनाचे सार सांगण्यासाठी प्रसिद्ध कथाकार आणि प्रवचन करणाऱ्या साध्वी ह.भ.प. सोनालीदीदी कर्पे यांनी आपल्या पहाडी आवाजात प्रवचन करण्यास सुरुवात केली. त्यांच्या शब्दांनी पूर्ण वातावरण भारावून गेले होते. ढोलताशाच्या गजरात नाचणारे भाविक, फुलांचा वर्षाव आणि फटाक्यांची आतषबाजी यामुळे संपूर्ण लोक भक्तिरसात न्हावून गेले होते.
एक प्रफुल्लित धार्मिक वातावरण या ठिकाणी आपल्या टाळ्यांच्या गजरामधनं अधिक. जय जय श्रीराम.
रामकथेमध्ये उपस्थित भाविक इतके गुंतून गेले होते की त्यांना अयोध्येतील सर्व घटना प्रत्यक्षात डोळ्यासमोर घडत असल्याचा भास होत होता. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल, तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.